Bhavarji समाचारमधील मनपूर्वक अभिनंदन स्वागत. Shahada येथील सुप्रसिद्ध कुशल ऑप्टिकल यांच्यामार्फत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त भाविकांनी त्या ठिकाणी आपले डोळे तपासणी करून घ्यावे असे आवाहन डॉक्टर जितेंद्र जैन यांनी केले आहे. त्यानिमित्ताने मागील तीस वर्षापासून प्रजासत्ताक दिनानिमित्त व स्वतंत्र दिनानिमित्त ते दोघीही दिवशी आपल्या क्लिनिकमध्ये नेत्र तपासणी मोफत करीत असतात.
नमस्कार, मी जितेंद्र जैन, प्रोप्रायटर कुशल ऑप्टिकल्स आणि I clinic, Shahada. माझ्या या दालनाला, क्लिनिकला जवळपास आज तीस वर्ष व्हायला आले आणि मागच्या तीस वर्षापासून आम्ही पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दोन दिवशी मोफत डोळे तपासणी शिबिर आणि शस्त्रक्रिया शिबिर हे कोणत्या न कोणत्या डॉक्टरांच्या सौजन्याने आम्ही घेत असतो. आणि आजपर्यंत या Shahada परिसरात असंख्य लोकांनी या शिबिराचा भरपूर लाभ केला लाभ घेतला आहे. आणि आजची वस्तुस्थिती अशी झाली आहे की जसं लोक पंढरपूरची यात्रा करतात दरवर्षी, तसं आमच्याकडे दर सहा महिन्याने पंधरा ऑगस्ट गेलं की सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारी गेलं की पंधरा ऑगस्ट, बरोबर सहा सहा महिन्याने लोक आपल्या खेड्यागावातले सगळे लोक येतात आणि आपले डोळे तपासून घेतात. भरपूर ठिकाणी या प्रकारचे शिबिरं होतात, पण अत्याधुनिक कम्प्युटराइज आणि वैद्यकीय उपकरणांनी व्यवस्थित होणारं हे शिबिर एकमात्र आपल्या Shahada परिसरात हे कुशल ऑप्टिकल्स हे एकच घेत असतात. आणि यावर्षी पण आम्ही सव्वीस जानेवारीला हा उपक्रम तसंच कंटिन्यू केलेला आहे आणि या शिबिरासाठी ऑपरेशनसाठी आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. कांतालक्ष्मी शाह नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या सहकार्याने आम्ही Shahada परिसरातील ज्या लोकांना मोतीबिंदू झालेले आहे त्या लोकांचं ऑपरेशन, मोफत ऑपरेशन करण्याची सोय आम्ही इथे केलेली आहे. आणि आम्ही हा उपक्रम असंच निरंतर पुढे चालू ठेवू ह्या उद्देशाने आम्ही पुढच्या वाटचाल करणार आहे.
Special report Bhavarlal Jain, Shahada.